नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. महाविकास आघाडीत वंचित आल्यास आनंदच होईल, असे मनोगत माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केले. माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते अनिल देशमुख यांची रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक शासकीय विश्रामगृह अकोला येथे पत्रकार परिषद संपन्न झाली. लोकसभा निवडणुकीत जागा वाटपाबाबत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा यांच्या संयुक्त बैठका सकारात्मक झाल्या आहेत. कोणता घटक पक्ष किती जागा लढवतो त्यापेक्षा कोणत्या जागेसाठी कोणत्या घटक पक्षाकडे सक्षम उमेदवार आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा सुरू असून लवकरच निर्णय होईल. तसेच महाविकास आघाडीत वंचित आल्यास आनंद होईल, असे मनोगत माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी मंत्री गुलाबराव गावंडे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे, सय्यद युसुफ अली, पंकज गावंडे, डॉक्टर आशा मिरगेसह आदींची यावेळी उपस्थिती होती.
कसं आहे की संख्येच्या बाबतीत सगळ्यांचाच आग्रह राहतो. आता आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना बसतो तर शेवटी आम्ही म्हणजे त्या पक्षाचा आग्रह राहतो, पण शेवटी आम्ही कोणत्या पक्षाला किती जागा जाणार हा प्रश्न दुय्यम आहे. महत्त्वाचं आहे की कोणत्या पक्षाजवळ त्या जागेसाठी सक्षम सक्षम उमेदवार आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे ज्या पक्षाकडे सक्षम उमेदवार असेल त्याचाच तिन्ही पक्ष मिळून विचार करतील. आणि त्याचबरोबर बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकर यांची आले तर आम्हाला फार अतिशय आनंद आहे, ते आले पाहिजे आणि येतील असा आमचा विश्वास आहे. त्याच्यामुळे बाळासाहेब आल्यानंतर आमचे वरिष्ठ नेते आहेत, उद्धवजी आहेत किंवा शरद पवार साहेब आहेत, त्यांच्यावर चर्चा करून ते योग्य ते निर्णय घेतील. कुठे जागेसाठी आमच्या तिन्ही पक्षामध्ये काही आटापिटा नाही. फक्त आता बाळासाहेब आल्यानंतर कसं कशा पद्धतीनं चर्चा होऊन पुढे जाते एवढाच प्रश्न आहे. तिन्ही पक्षामध्ये अतिशय समन्वयाची भूमिका आहे. कुठेही कोणत्याही जागेसाठी तिन्ही पक्षामध्ये वाद नाही. फक्त एकदा बाळासाहेब आले, आंबेडकर साहेब, त्यांच्याशी वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली की आमची यादी जाहीर होईल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.